ए बाब्या, बाब्या, बावड्या, बोला नाहीत मला ती. बघ गेला कट कारस्थान कराय करा अजून. ते बघ, ते बघ, काय दिसलंय त्याला खाली. बघ गेला. जा ब्राउनी तू पण. अगे अरे उलटी पालटी होती बाबा. ते बघ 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 हे. ब्राउनी, बबड्याला बाहेर काढ. 12 वाजून 8 मिनिटं झालेत, 12 वाजून. निघाला निघाला बघ बाहेर. बाबड्या, नाकाला ह्याने काय काळं करून घेतलंय काय माहित. आता हिचे खेळच बघत बसा रात्रभर. ब्राउनी, हे इकडे बघ. आता खेळ बंद, आता झोपा. चला चल झोपायला बाबड्या, चल चल झोपाय, चल चल उठ.
तिथंच झोपन त्या बघ बघ. अरे उठ, काय नाटक करतोय?